मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आज आहे गणेश चतुर्थी, तर त्यानिमित्तानेच तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या. तर चला, हे बघा तुम्ही बॅकग्राऊंडला बघताच आहे, आमचंही डेकोरेशन झालं आहे, अगदी साधं सिंपल केलेलं आहे आणि खूप छानही दिसतंय ते. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. आणि थोडीफार तयारी राहिली आहे, दोन एक दिवस व्हिडिओज नाही बनवले कारण खूप डोकं वगैरे दुखत होतं, तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे. मग चला आता बाकीचं सगळं झालं आहे जसं आणलं आहे, पण पूजेची तयारी वगैरे सगळं कसं करणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. इथे तयारी करून घेतलेली आहे, अगदी ह्यावेळेस साधं सिंपल म्हणजे केलेला आहे छानपैकी. हा जो कपडा आहे तो मीशोवरून मागवला आहे, याची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. अगदी छान आणि सुंदर दिसतंय, तुम्ही इतर फंक्शनलाही यूज करू शकता. म्हणजे तुमच्याकडे काही प्रोग्राम असेल, सत्यनारायण असेल तेव्हासुद्धा तुम्ही याला यूज करू शकता. बघा खूप छान दिसतंय ते. आणि इथे असं साधं सिंपल टेबलावर मी इथे साडी वगैरे इथे टाकून घेतलेली आहे, जी नेहमी टाकते. आणि थोडंफार राहिलं आहे लावायचं तर तेवढंही करून घेणार आहे. लाईटिंग वगैरे तर लाव. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे डेकोरेशन असं आहे. तर चला बघून घेऊया पुढची काय काय तयारी होती, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि यश आमचा अजून उठला नाही आहे, हा बघा झोपला आहे. चल चल उठ लवकर. चला आता सगळी तयारी थोडीफार करते, कारण तब्येत ठीक नव्हती म्हणून सगळंच राहिलेलं आहे तयारी वगैरे करायचं. आता थोडंफार आधी स्वयंपाकाला लागते, त्याच्यानंतर मग आता वाजत आहेत साडेसहा. तर चला बघूया हळू सगळी कामं होतील, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण बघा.
तर चला मग लगेच सकाळीच स्वयंपाकाला वगैरे लागली, म्हणजे कामही इतर साईडला बाजूचे कामही चालू होते आणि स्वयंपाकही करत होते, म्हणजे सगळं सोबत होईल म्हटलं. त्याच्यानंतर आता मग इथे सगळ्यात आधी म्हटलं चला खीर बनवून घेऊया, म्हणजे ती थंडी वगैरे झाली तर मग छान लागते खाण्यासाठी. मग शेवईची खीरच बनवणार आहे. तर मी इथे दूध ठेवून घेतलेलं आहे, दूध ठेवलेलं आहे, एक लिटर दूध आहे ते. तर गरम करायला ठेवलं, आधी गरम करून घेऊया म्हटलं. त्याच्या बाजूला डाळ ठेवलेली होती मी इथे, डाळ शिजून गेलेली आहे.
डाळ बनवायची आहे, तर त्याच्यासाठी तुरीची डाळ इथे शिजत ठेवली होती, ती झालेली आहे रेडी. त्याच्यानंतर असाच बारीक सारीक स्वयंपाक चाललेला आहे. डाळ भात बनवणार आहे, मग चपाती वगैरे आणि काही बटाट्याची भाजी. तर अशा पद्धतीने एक एक स्वयंपाक बनवून घेते. हे शेवया आहे, शेवया मी इथे घीमध्ये फ्राय करून घेतलेल्या आहे एका कढईमध्ये. तर ह्यात मी दूध वगैरे छान आटलं, थोडा वेळ उकळलं की नंतर त्याच्यात मी शेवया टाकून घेणार आहे. तर आता मिडलमध्ये इथे साईडला इकडे भात ठेवला आहे. त्याच्यानंतर इथे चहा वगैरे बनवून घेत आहे, कारण सकाळचा टाईम आहे. तर साडेसहा वाजेपासूनच मी सहा वाजल्यापासून तयारीला लागली होती. म्हटलं लवकर होईल तर, कारण आदल्या दिवशी काहीच केलेलं नव्हतं. दोन दिवसापासून डोकं वगैरेच खूप दुखत होतं, मग त्याच्यामुळे सगळं बाकी होतं माझं. लेटलेलीच होती मी, सगळे रे तयारी वगैरे करायचं बाकी होतं. मग सगळं आजच होतं, कारण मोदकाची तयारी वगैरे सगळे आधी प्रिपरेशन जे आधी करावी लागते ती सुद्धा माझी सगळी राहिलेली होती. मग त्याच्यासाठीच सगळं आज एकसाथच आले होतं, म्हणून मग प्रॉब्लेम झाला थोडासा, म्हणजे खूप लेट झाली आणि धावपळही झाली. तर मग इथे दूध वगैरे बनवून घेत आहे. खीरामध्ये मग दूध छान आटलं आहे, त्याच्यामध्ये शेवया टाकून घेतलेल्या आहेत, मिक्स करून घेते. त्याच्यानंतर त्याच्यात काजू बदाम वगैरे सगळं टाकलेलं आहे. आधीच टाकलं म्हणजे थोडे शिजतात ते. आता इथे छान तळणीचे मोदक बनवून घेणार आहे. इथे मैदा घेतलेला आहे, तर इथे तीनशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरता मीठ टाकून घेतलं, अगदी चुटकीभर टाकायचं. आणि दोन तीन एक चमचे आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे की छान अगदी खुसखुशीत असे मोदक होतात आणि खुसखुशीत झाले की अगदी खाण्यासाठी खूप छान लागतात ते. तर अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक झाला आणि लास्टमध्ये मग मी नेहमी इथे मोदक बनवून घेतलेले आहेत. भाजी झाली बटाट्याची, नॉर्मली स्वयंपाक होता आपला जो आपण नेहमी बनवतो. आणि इथे पावर गेलेली होती बघा, सगळा अंधार आहे कारण पावरही गेली, पावरची वाट पाहत बसली अर्धा तास सगळं सारण वाटण्यासाठी. तर इथे मैदाचा डो इथे भिजून झालेला आहे, छान सॉफ्ट भिजला आणि साईडला ठेवला. मग किती वेळपर्यंत वाट बघितली, मग आता पावर आलेली आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी खोबरं बारीक करून घेते मी. तसं डेसिकेटेड कोकोनट आहे माझ्याकडे, पण मला ते यूज करायचं नव्हतं. मग मी इथे खोबऱ्याची वाटी घेतली, तिला कट करून घेतली आणि ती छान इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर साखर वाटून घेतलेली आहे इथे मिक्सरमध्ये, अगदी बारीक साखर इथे दळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली खोबरं आणि साखर बारीक दळलेली मिक्स करून घेतलेली आहे. आणि त्याच्यात थोडीशी एलची पावडर टाकायची आहे. तर ते मोदकाच्यामध्ये भरण्यासाठी ते सारण आहे. तर इथे मोदकाची छोटीशी इथे गोळी घ्यायची, चांगली चोळून त्याला गोल गोल लाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे बनवलेलं सारण आहे आपण खोबऱ्याचं आणि साखरेचं, ते त्याच्यामध्ये आता आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मिक्सरचं काम करता करताच मी इथे एलचीसुद्धा बारीक करून ठेवून दिलेली आहे. याच्यात एलची पावडर टाकली ना खूप छान असा टेस्ट येतो. तर हे बघा, कळ्या अशा पद्धतीने पाडून घ्यायच्या आहेत तुम्हाला मोदकाला. हे बघा, आधी असे करून घ्यायचं, एक बोटमध्ये ठेवायचा, दोन बोटं बाहेर आणि त्याला प्रेस करायचं. तर इतके छान मोदक लागतात ना हे, तुम्ही दोन दिवस तीन दिवसही त्याला कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवू शकता, इतके छान लागतात मोदक. आमचा यश तर नेहमी मध्ये मध्ये सुद्धा बनवून मागतो तो. तर या पद्धतीने छान असा मोदक झालेला आहे. मग त्याला असं वर घ्यायचा आणि त्याला हे करून घ्यायचं आहे. आणि हे बघा आता कळ्या पडलेल्या आहेत, त्याला मी अजून थोडंसं इथे हायलाईट करून घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे बघा, तर हे मोदक करायला थोडासा टाईम लाग टाईम म्हणजे आपल्याला थोडा टाईम तर लागतोच. तर अशा पद्धतीने कळ्या पाडून घेतलेल्या आहे, सात आठ नऊ तुम्हाला जितके पाडायचे त्या पद्धतीने तुम्ही कळी पाडू शकतात मोदकाची. तर अशा पद्धतीने भरून घेतलेलं आहे मी इथे. एक छोटी पारी पुष्कळ अशा लाटून ठेवल्या होत्या, मग ते फटाफट भरून घ्यायच्या, थोड्या लाटल्या थोड्या भरल्या, अशा पद्धतीने मोदक बनवून घेतलेले आहेत मीने. तर हे बघा या पद्धतीने कळी पाडून घ्यायची आपल्याला आणि हा मोदक अशा पद्धतीने इथे बनवून घ्यायचा आहे. जी कळी पडली असेल ती तुमची थोडीशी हे झाली, तिला हायलाईट करण्यासाठी फक्त असं दोन बोटाने थोडंसं प्रेस करायचं, बस झाले, तुमची कळी हायलाईट होते. तर अशा पद्धतीने मी इथे मोदक बनवून घेतलेले आहेत आणि मोदक अगदी छान मस्त खुशखुशीत झाले होते. तर आता हे दाखवलं मी तुम्हाला, तर याच पद्धतीने सगळे मोदक मी इथे बनवून घेते. तर हे बघा त्याच पद्धतीने इथे छान मोदक बनवून घेतले. लांबूनच दिसत आहे तुम्हाला मोदकाला छान अशी कळी पडलेली आहे. तर एकवीस मोदकाचा नैवेद्य इथे दाखवणार आहे मी. तर माझा पहिल्या दिवसाचा हाच नैवेद्य असतो गणपतीला. तर ही सगळी तयारीमधलं सारण वगैरे सगळं आदल्या दिवशी मी करून ठेवत असते म्हणजे, आणि गरमागरम मोदक मग दुसऱ्या दिवशी सकाळीच बनवते, मग तेवढा टाईम आपला कमी जातो. तर त्याच्यासाठी आज तर पावर पण गेली, तर पावरसाठी येण्यासाठी वाट बघितली, मध्येच असं झालं. मग ज्या दिवशी आपल्याला गडबड असते ना त्या दिवशी सगळीच ग म्हणजे प्रॉब्लेम येत राहतात. आणि मग तरीही झाला टायमावर, मुहूर्ताच्या आधी सगळं तयार जर झालं होतं रेडी स्वयंपाक, आणि त्याच्यानंतर मी रेडी वगैरे झाले आणि मग पूजेला लागले. तर हे बघा आता इथे छान थोडंसं तेल टाकून घेतलं आहे कढईत तळण्यासाठी. तर ते मीडियम हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं तेल आधी. त्याच्यानंतर मोदक टाकल्यावर मीडियम फ्लेमवर, अगदी स्लो पण नाही करायचं, मीडियम फ्लेमवर छानपैकी मोदक असे हलवत हलवत अगदी क्रिस्पी असे तळून घ्यायचे. गोल्डन कलर आला ना त्यांचा तर लगेच आपल्याला मोदक काढून घ्यायचे, जास्त लाल नाही करायचे, पण त्यांना अगदी क्रिस्पी होऊ द्यायचं, अगदी मीडियम फ्लेमवर. हे बघा किती छान असे तळले गेले आहेत आणि इतके छान लागतात ते खुसखुशीत आणि मस्त असे मोदक तयार होतात. तर याच पद्धतीने मी आता इथे दुसरेसुद्धा मोदक इथे तळून घेते. तर तळण्यासाठी थोडासा लाटण्यापेक्षा तळण्यासाठी थोडा जास्त टाईम लागतो, कारण आपण त्याला हाय फ्लेमवर फ्राय नाही करू शकत मोदकला, थोडं मीडियम फ्लेमवर. तर सगळे मोदक रेडी वगैरे झालेले आहेत.
तर त्याच्यानंतर मी सुद्धा आता थोड्या वेळाने रेडी होऊन गेली, पण आधी म्हटलं सगळे पूजेचं ठेवून घेऊया. तर इथे च पाट वगैरे ठेवलेला आहे, त्याच्यावर स्वस्तिक वगैरे मांडून घेतलेले आहे ते बघा. आणि पुढे पानं वगैरे ठेवणार आहे ते ठेवून घेते. म्हटलं थोडंसं असं तयारी वगैरे करून घेतली ना आता सगळ्यात इझी पडतं मग. त्याच्यानंतर मग रेडी व्हायला गेली. तर मग आता इथे मी रेडी वगैरे होऊन
मी नाही साऊथ स्टाईल. तर म्हटलं चला आज करूया स्पेशल काहीतरी लुक जरा वेगळा, म्हणून मग आज ह्या वर्षी असा लुक आहे गणपतीचा पूजेसाठी. तर आता मी रेडी झालेली आहे. बाकीची जी पूजेची मांडणी आहे ती पण करून घेते. तर चला बघून घेऊया कसं काय करायचं आहे ते, आणि मी कोणत्या पद्धतीने गणपतीची पूजेची मांडणी वगैरे करतो ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.
तर चला मग इथे राहिलेली पूजेची मांडणी वगैरे सगळं करून घेते आणि कलशही स्थापन करून घेते मी. तिथे डिशमध्ये तांदूळ वगैरे ठेवले, तिथे हळदी कुंकवाने पूजा वगैरे करून घेतली आणि तिथे कलश वगैरे स्थापन केलेला आहे. त्याच्यानंतर इथे वर जे स्वस्तिक काढलं होतं तिथेही पूजा करून घ्यायची. आणि इथे खाली पाच सुपाऱ्या, पाच खारका, पाच बदाम अशा पद्धतीने सगळं पाच ठेवून त्याच्यानंतर त्याची पूजा करून घ्यायची आहे.
मंगलमूर्ती.
चला तर मग गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, कारण गणपती आधीच आणून ठेवलेला होता घरामध्ये. कारण ते गणपती बाप्पाला थोडे डायमंड वगैरे लावायचे होते, पण माझी तब्येतच बिघडली, मग त्याच्यामुळे सगळंच राहिलं. मग घाई गडबडीत फक्त गणपती बाप्पांच्या कानाला वगैरे आणि वर दोन ठिकाणी मी लावले, पण ते सगळं राहिलं. मग आता छानपैकी पाटावर स्थापना झालेली आहे. त्याच्यानंतर आज यशकडून म्हणजे त्याला पकडायला लावलं मी. जड शाडूच्या मातीचा गणपती आहे, पर्यावरणपूरक आहे, त्याच्यासाठी जड होता तो खूप.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्रकर्णेभिं शृणुयाम देवाः भद्रपश्चिम जत्राः स्थिरे अंगे तुष्टिवासतनु स्वस्ति न अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति धातु. ओम शांती शांती. ओम नमस्ते गणपते, ओम नमस्ते.
तर इथे अथर्व शीर्ष आणि गणपती स्तोत्र वगैरे म्हणून घेतलेले आहेत. गणपती बाप्पांचा असा अभिषेक करून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर ते चाललं खूप टायमापर्यंत, मग सोळा वेळा म्हणून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गणपतीला गणपतींची स्थापना आज यशच्या हाताने झालेली आहे. गणपती पूजा वगैरे सगळं यशकडून करून घेतलेलं आहे आजच्या दिवशी, म्हणून त्यालाच पूजा वगैरे करायला लावली, अभिषेक वगैरे सगळं. आणि मी म्हणत होती मागे, त्यालाही म्हणायला लावलं सोबत. तर सगळी पूजा वगैरे त्याच्याकडून करून घेतली आहे. थोडंफार मांडणी तर वगैरे मी केली होती आणि बाकीचं सगळं त्याच्या हाताने करून घेतलेलं आहे. इथे मुलांनाही सवय व्हावी म्हणून, म्हणजे त्यांनाही माहीत पडावे की पूजा वगैरे कशी करावी लागते वगैरे. आणि बाकीचं म्हणता येतं त्यांना मंत्र वगैरे, पण चला बाकीचं पूजेचं सगळं सविस्तर कोणालाही माहीत नसतं म्हणून ते बाकीचं करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांची इथे स्थापना करून घेतलेली आहे. तर यशने पूजा केली, मग त्याच्यानंतर सगळे पूजा वगैरे करून घेत आहेत. पूजेला स्टार्ट करण्याआधी समईची वगैरे पूजा करून घेतली होती, समई प्रज्वलित केली. त्याच्यानंतर सगळी पूजेला वगैरे सुरुवात केलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने सगळं पूजा वगैरे झालेली आहे. त्याच्यानंतर खोबऱ्याचा नैवेद्य ठेवत होती म्हणून मग तो ठेवून घेतलेला आहे मी इथे. त्याच्यानंतर दुर्वा वगैरे चढवायच्या होत्या, दुर्वांचा हार वगैरे तर आहेच चढवलेला, पण आपल्या ज्या नेहमी एकवीस दुर्वांची जी जुडी असते ती चढवावी लागते, तर ती चढवून घेतलेली आहे. मोठ्या गणपतीला, छोट्या गणपतींना श्रीफळ वगैरे अर्पण केलेलं आहे. पत्री असते गणपती बाप्पांना, त्या पत्रीसुद्धा मी घेऊन आलेली होती मार्केटमधून, हे सगळं अर्पण केलेलं आहे. आणि आता सतीश आणि ते सुद्धा पूजा वगैरे करून घेतात. ते पूजा वगैरे झाली का त्याच्यानंतर मग आरतीला वगैरे सुरुवात करणार आहे. तर हे बघा यशचीच पूजा वगैरे केलेली आहे, तर त्यानेच आरती वगैरे करून घेतलेली आहे. त्याला म्हटलं तू कर, आज सगळं तूच करायचं आहे. तर असं मुलांना सांगितलं ना तर चांगलं असतं.
मुलांना सांगितलं की त्यांनाही माहीत पडतं वगैरे. तर चला आज यशच्या हाताने छान अशी पूजा वगैरे संपन्न झालेली आहे. मग छानपैकी आरती वगैरे झाली आणि पूजेला थोडा टाईम लागतो. स्थापना ठीक मुहूर्तामध्येच झाली, पण त्याच्यानंतर मग भरपूर टाईमापर्यंत पूजा वगैरे चालली, कारण अथर्वशीर्ष वगैरे म्हणायला टाईम लागतो. मग आता इथे नैवेद्य वगैरे ठेवायचा आहे. मोदक बनवलेले आहेत आणि खूप छान असे मोदक झाले होते बाप्पांच्या हातात.
हे उचलून घे बेटा, ताट उचलून घे.
लावा लागेल लगेच.
तर आज नैवेद्याचा पहिल्या दिवसाचं गणपती बाप्पांचा नैवेद्य आहे इथे, तर ते मी इथे वाढून घेतलेलं आहे. स्वयंपाक वगैरे आरती सगळं करून झालं आहे. तर नैवेद्य दाखवते.
तर हे बघा, इथे चपाती करून घेतलेली आहे, शेवयांची खीर केलेली आहे गोडामध्ये, इथे बटाट्याची भाजी बनवली आहे, मोदक आहे, डाळ भात बनवला आहे, गोड आंबट वरण आहे. त्याच्यानंतर इथे सलाड ठेवलं आहे, मग आपले आळूची वडी आहे, पापड आहे, मिरची आहे. तर या पद्धतीने आजची थाळी आहे गणपती बाप्पांची नैवेद्याची. तुम्हाला अशा पद्धतीने थाळी बनवायची असेल तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर पहिल्या दिवसाचा हा नैवेद्य आहे. तर चला आता नैवेद्य वगैरे दाखवून देऊया. ओम प्राणामय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समनाय.
नैवेद्य वगैरे दाखवून घेत आहे आणि अशा पद्धतीने सगळी छान सागर संगीत पूजा वगैरे झाली, कंप्लीट झालेलं आहे सगळं. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर आता नैवेद्य वगैरे दाखवून दिलेला आहे आणि छानपैकी गणपती बाप्पांची स्थापना वगैरे करून झालेली आहे. आणि तुम्हाला आमच्या घरचे गणपती बाप्पा कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सगळं करून झालेलं आहे, छानपैकी मस्त अशी पूजा झाली आणि खूप छान वाटलं. तर सकाळपासून सगळी तयारी चालू होती. तर बाप्पांचं आगमन झालेलं आहे आता घरी. तर चला बघून घेऊया आता पुढचं काय. आता सगळं झालेलं आहे आरती वगैरे करून आणि आता वाजत आहेत तीन. तर आता जेवण वगैरे करून घेतो, बाप्पांनाही नैवेद्य दाखवलेला आहे. तर चला आता जेवणाची तयारी वगैरे करून घेते मी.